कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पनवेल तालुक्यातील चिखले गावात गायरान जमिनीच्या वादावरून आता वातावरण चांगलंच तापलेलं आहे. सरपंच दीपाली तांडेल आणि त्यांच्या पतीने दत्तात्रय तांडेल यांनी न्याय न मिळाल्यामुळे देहत्यागाचा इशारा दिलाय. 17 मार्च पासून त्यांनी उपोषण सुरू केलं होतं. 12 दिवस उपोषणानंतरही ना बैठक झाली ना कुठला निर्णय. ग्रामपंचायतीच्या नावावरील गायरान जमीन साठे करार करून विकली गेली आणि त्यावरती मोठ्या प्रमाणात मातीचं उत्खनन झालंय, पण जबाबदारांवर आज तागायत कोणतीही कारवाई झालेली नाहीये. सरपंच दीपाली तांडेल यांनी सरकारी यंत्रणांनी पाठ फिरवली, आता देहत्यागाशिवाय पर्याय नाही असं सांगितलंय. गावकरी देखील दोषींवरती गुन्हे दाखल व्हावेत आणि चौकशी व्हावी यासाठी आता मागणी करत आहेत.
पोरांना घेऊन देहत्याग करणं छोटी गोष्ट नाही आहे. हा, जे घेतले आहे, जे बसले आहे, ते आरामात झोपले आहेत, मस्तपैकी आहेत ते. या माणसाचं काय आहे? हा, काय चुकी केली आहे? लढत आहे ना आमच्यासाठी. आम्हाला पाहिजे हे सगळं, न्याय पाहिजे सगळं हे, पण कोण देणार आम्हाला न्याय?
हा भ्रष्टाचार चालवलाय, भ्रष्टाचार बंद होणार कधी? सगळी भ्रष्टाचारात भरडली गेलेली आहेत शासकीय लोक आणि आम्ही साधी सर्वसामान्य माणसं यांना भरडली गेल्यात. आमची हाल चालले जनतेचे. त्याही देह त्याग केला तर आम्ही पण देह त्याग करायला तयार आहोत. आमची पण तयारी झालेली आहे. आम्हाला पण पुष्कळ त्रास झाले ना, आता आम्हाला बोलायची पण क्षमता राहिली नाही. आमची पण तयारी आहे.
आहेत त्यांना मी सांगून ठेवलेले, आमचा जरी चौघांचा जरी आम्ही काय आमचा देह गेला तरी तुम्ही थांबायचं नाही, लढाई चालू ठेवायची.
तुम्हाला
ते लढणार आहेत.
देहत्याग हा अंतिम पर्याय आहे का? तुमचा न्यायपालिकेवर विश्वास नाही का?
हो, अंतिम माझ्यासाठी तरी काय बघा, आता आम्हाला तुम्हाला सांगतो, अहो आमची एवढी छळणूक चालू आहे, त्यांच्या हातून ती सत्ता गेलेली आहे. कारण का गावाला पण त्रास देतात, आमचा मरू दे चला, आमचा जाऊ द्या, विषय सोडून द्या, तरी पण आम्ही सहन करतोय. 12 दिवस उपोषण झाला, आम्ही आल्यानंतर काही फटाके वाजवले दाराशी, काय झाला आमचा? प्लस गावामध्ये ते सर्वांना सांगत सुटतात की याही 12 दिवस उपोषण करून आमचं काय वाकडा केला, वाकडा होणार ना, वाकडा आमचा काहीच होणार नाही. म्हणजे हे कुठल्या उद्दिष्टाने बोलताय ते? काय यांच्याकडे पावर आहे, काय यांच्याकडे कुठला सत्याचा गैरउपयोग करतात ते?
मग तुमचा न्यायपालिकेवर विश्वास नाही का सध्या?
काय ताई आम्हाला लेटर दिला, 8 दिवसात आमची बैठक लावतो, कुठे लावली? 4 महिने उलटून गेले, 5वा महिना लागला तरी सुद्धा आम्हाला तिथून बोलवणं सुद्धा येत नाही साधं.
हा संघर्ष तुम्ही किती महिना या किती वर्षापासून करताय?
हा 2022 पासून माझा संघर्ष चालू आहे आणि आता हा माझा अंतिम म्हणजे लास्ट. एकतर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, नाही तर आम्ही तरी आमचा देहत्याग संपूर्ण आम्ही बाजल. आता आमची पण सहनशीलता आणि आमची ताकद संपलेली आहे, आता आमच्या ताकद राहिलेली नाहीये भांडायची.
त्रास देतात आम्हाला.
तुमचा रोष कोणावरती आहे खरा?
रोष म्हणजे कसं आहे बघा, बीडीओ असेल तसे असे प्रांत असतील, त्याही गुन्हा दाखल का होणार? त्यांच्या ॲक्टरमध्ये बसतो का बसत नाही?
कोणावर
आमच्यावरती गुन्हे दाखल होतात, मग त्यांच्यावरती का होत नाही? आम्ही का कुठल्या प्रकारे जागा विकली नाही का? आम्ही काय केलं नाही? मग आमच्यावरती गुन्हे कसे दाखल होतात? FIR दाखल होते.
म्हणजे कोणावरती तुम्ही स्पष्ट सांगू शकता कोणावरती गुन्हा दाखल करायचे ते?
हा, ज्यांनी जागा विकलेली आहे, साठेकर रजिस्टर केलेला आहे, माती उत्पन्न केले, दत्तात्रय दामोदर पाटणकर, नामदेव माया पाटील माजी सरपंच, स्नेहा नंदकुमार मयेकर ग्रामसेविका यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, नाहीतर अन्यथा आम्ही आमचा निर्णय घेतलेला आहे. आता साहेबांनी 5 मिनिटं दिले म्हणून थांबलो त्यांच्याकरता.
चिखले ग्रामपंचायतीच्या गायरान जमिनीच्या बाबतीतलं हे प्रकरण आहे. त्या गायरान जमिनीच्या बाबतीत सरपंच व त्यांचे पती यांनी आज देहत्यागाचा इशारा दिलेला आहे. या जमिनीच्या बाबतीत साठे करार रजिस्टर झालेला आहे 2019ला आणि त्या साठे करार रजिस्टर करणाऱ्या पाटणकर नामक व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा अशी त्यांची मागणी आहे. उत्खननाच्या झालेलं उत्खनन आहे आणि त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करावा अशी त्यांची मागणी आहे तत्कालीन सरपंचांवर. तर ह्या उत्खनन हा विषय संपूर्णतः महसूल विभागाच्या अखत्यारीत असून त्यावर महसूल विभागाने कार्यवाही करावी असे आमचं महसूल विभागास सूचनापत्र गेलेलं आहे. आणि महसूल विभागानेही मागच्या वेळेला यांनी उपोषण बसले असता त्यावेळी स्वतः प्रांत अधिकारी साहेबांनी त्यांना पत्र दिलेलं आहे की आपण या संदर्भात चौकशी करून कारवाई करू. तर ही बाबसुद्धा देहत्यागामधून वगळण्यात यावी, म्हणजे देहत्याग या बाबींवर देहत्याग करू नये अशी आम्ही त्यांना विनंती करतो आहोत.